नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळीच आता गार वातावरण आहे, थंडगार. गावाकडे थंडी खूप आहे, तशी आले दोन दिवस कमीच आहे, थोडी मळबट आहे त्यामुळे. तर आज काम बघूया, काजीच्या परसात जायचा, त्याची वय करूची आणि काजीतल्या गवात पण काढूचा. तर एका आज काय किती काम होतं आता बघूया. नाही तर दुसरं अजून पण काम आहे, मांडवावरती पेंड्या बांधायच्या. ते आता इथे हा सल्ला ठेवलेला आहे ना भाताचा, त्याचे बांधायचे आहे. तर बघूयात काय काम होतं आज. मित्रांनो, सकाळी बाहेर गेलो होतो वैभववाडीमध्ये, थोडं सामान आणायचं होतं घरी. तोपर्यंत सकाळी बाबांनी आणि काकींनी पेंड्या बांधून ठेवल्या. तर एवढ्या बांधून झाल्या आहेत, अजून थोड्या बांधायच्या आहेत. आता बांधून झाल्या की मग मांडवावर टाकायचे आहे. हे अजून एवढं बांधायचं आहे, ते बांधून झालं की मग हे सर्व बांधलेल्या पेंड्या मांडवावर टाकता येतील. बाबा येईपर्यंत मी थोड्या गवताच्या पेंड्या बांधल्या, कारण का बाबा गोट्यामध्ये वा बारकी वासरं होतं, त्यांना गवत टाकण्यासाठी गेले होते. तोपर्यंत मी गवताच्या पेंड्या बांधल्या. मित्रांनो, आता बांधून झाल्या आहेत, तेवढ्या आता मांडवावर टाकून घेतो आधी. आता बाबा येतील, पेंड्या बांधून देतील, ते आता मांडवावर टाकतो, मग मांडवावर पेंड्या लावूयात. तर भरपूर असं केलं सकाळपासून. आता बघूया किती लागत आहेत मांडवावर. अजून लागलं की अजून बांधायचे मग पुन्हा.
घर मोठं आहे आमचं, बघू शकता. मांडव पण लांबलचक आहे, त्यामुळे पेंड्या भरपूर लागणार. तुम्ही आणून देतात ना, टाकू मी. बघा, अशा लाईन पेंड्या लावाव्या लागतात. आपल्याला अशा सर्व लावून घ्यायच्यात पेंड्या. तर फायनली मित्रांनो पेंड्या टाकून झाल्या आहेत, बघू शकता. फायनली काम पूर्ण झालं आता मांडवाचं. आता खाली जी जमीन आहे ती आता कधी टाईम मिळेल तेव्हा करायची. चला तर मित्रांनो, भेटूयात आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.